या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
डॉक्टर डी वाय पाटील सहकारी साखर कारखाना चालू हंगामात गळीतास येणाऱ्या ऊसास एकूण प्रतिटन तीन हजार चारशे पन्नास रुपये ऊस दर देणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी केली. कारखान्याच्या तेविसाव्या गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, कारखान्याने एफ आर पीपेक्षा जादा दर देण्याची भूमिका कायम ठेवली आहे. कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी व कारखान्याचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते गव्हाणीत मोळी टाकून करण्यात आला. कार्यक्रमास कारखान्याचे व्हाईस चेअरमन बंडोपंत कोटकर, संचालक मानसिंग पाटील, दत्तात्रय पाटणकर, गुलाबराव चव्हाण, चंद्रकांत खानविलकर, बजरंग पाटील, प्रभाकर तावडे, संजय पडवळ, महादेव पडवळ, धैर्यशील घाटगे, अभय बोभाटे, रामचंद्र पाटील, सहदेव कांबळे, पांडुरंग पडवळ, रमा जाधव, उदय देसाई, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक गजानन गावडे यांच्यासह सभासद, शेतकरी, खाते प्रमुख, बँक स्थायी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत कार्यकारी संचालक जयदीप पाटील यांनी केले तर आभार सेक्रेटरी नंदू पाटील यांनी मानले.